आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आज परभणीमध्ये धरणा आंदोलन चालू आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीपासून सातत्यानं हा प्रश्न आपण लावून धरलेला आहे. विधानसभेमध्ये सुद्धा सर्वप्रथम मी मागणी केली होती की सदरील ठिकाणी इथल्या पोलीस प्रशासनानं जशा प्रकारची मारहाण केलेली आहे आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये, त्याच्या ऑटोप्सी रिपोर्टमध्ये शॉक विथ मल्टिपल इंजुरीज म्हणजे त्याला मारहाण झाल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला हे सिद्ध होत आहे. त्याच्यामुळे तीनशे दोनचा गुन्हा संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर दाखल करण्यात यावा आणि पोलीस अधिकारी बडतर्फ करण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी विधानसभेमध्ये केली. त्याचबरोबर त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीच्या घरच्याला एक शासकीय नोकरी आणि पन्नास लाख रुपये शासनानं द्यावे अशा प्रकारची मागणी कुणी केली होती तर मी विधानसभेत केली होती आणि ते रेकॉर्डवर आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं आणि सांगितलं की या का हे जो घटना घडलेली आहे, जिथं आमच्या इथे खून झालेला आहे, संबंधित पोलीस अधिकारी हा नुसता पाहिजे, त्याच्या घरच्याला पन्नास लाख रुपये आर्थिक मदत आणि घरच्या एक व्यक्तीला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. तसेच आमचे लोकप्रिय नेते होते ज्यांनी फक्त आंबेडकर चळवळीत नाही तर सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आपलं अक्षरशः आयुष्य सगळं वेचलं, ते आमचे बाबा वाकोडे बाबा यांना सुद्धा पन्नास लाख रुपयाची मदत या निमित्तानं कुटुंबातल्या एक व्यक्तीला आणि नोकरी द्यावी अशा प्रकारची मागणी सुद्धा आम्ही त्या त्या निमित्तानं केलेली होती. सातत्यानं शासनाचा पाठपुरावा आम्ही या निमित्तानं करतोय की या निमित्तानं शासनानं सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. विधानसभेमध्ये एकशे एकच्या प्रस्तावावर चर्चा करत असताना स्थगन प्रस्तावावर तिथं सुद्धा माझी मागणी होती की खऱ्या अर्थानं सरकार जे भूमिका घ्यायलंय ती बरोबर आहे का, जशा प्रकारचा ऑटोप्सी रिपोर्ट किंवा पोस्टमार्टम रिपोर्ट जे प्रसिद्ध झालेला आहे ज्यामध्ये डॉक्टराच्या सिग्नेचर आहेत, एक एच ओ डीची सिग्नेचर आहे आणि दोन लेक्चरच्या सिग्नेचर आहेत, ज्याच्यामध्ये शॉक विथ मल्टिपल इंजुरी याचा अर्थ की बाबा त्याला मारहाण झाल्यानंतर त्यांना शॉक बसला आणि त्या निमित्तानं त्यांचा मृत्यू झालेला आहे, अशा प्रकारचा रिपोर्ट त्यामध्ये आलेला आहे. म्हणून खरी काय गोष्ट आहे शेवटी एखाद्या तज्ज्ञ गोष्टी लोकांना सांगितल्यानंतर आणि डॉक्टरांना सांगितल्यानंतर त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल.
म्हणून शासन दरबारी आमची सातत्यानं मागणी आहे की नुसतं सस्पेंड करून काही होणार नाही, तर संबंधित अधिकाऱ्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर चार्जशीट दाखल पाहिजे झाली पाहिजे आणि त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे केस लावून त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अधिकाऱ्याला, अशा प्रकारची आमची मागणी आहे. पण आज नाही तर विधानसभेपासून सातत्यानं आम्ही प्रयत्न करतोय <clears throat> की या निमित्तानं संबंधित जे दोषी असतील त्या दोषीवर कारवाई झाली पाहिजे. शेवटी ज्यावेळेस संविधानाचा अपमान झाला त्यावेळेस फक्त सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्या मोर्चामध्ये समिष्ट समाविष्ट झाले होते, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये होतो. सातत्याने सगळेजण शांततेच्या मार्गाने मोर्चा जात असताना अचानक त्यावर लाठीचार्ज झाला आणि त्याच्यामुळे गोंधळ झालेला आहे. हे सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत झालेल्या आहेत. म्हणून ही सगळी चूक कोणाची असेल तरी प्रशासनाची चूक आहे, ही पोलीस खात्याची चूक आहे. पोलिसांवर कशाच प्रकारचं कोणाचा अंकुश राहिलेला नाही हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि विधानसभेमध्ये सगळ्यात आधी कोणी प्रश्न उपस्थित केला असेल तर मी त्याच्यामध्ये एकशे एकच्या चर्चेच्या संदर्भामध्ये, कारण परभणीची ही घटना असल्यामुळं परभणीच्या घटनेला वाचा फोडण्याचं काम मी त्या निमित्तानं तिथं केलं होतं. निश्चितच आमची अजून सुद्धा आम्ही संयमानं घेतोय, अजून सुद्धा शासनाने याची दखल घ्यावी आणि या निमित्तानं शासनानं इथं येऊन काहीतरी घोषणा करावी अशा प्रकारची मागणी परत एकदा मी शासन स्तरावर या निमित्तानं करतोय. परत एकदा सन्मान्य मुख्यमंत्री असतील हे शासनाला विनंती करतो की आमचा संयमाचा बांध तुटत चाललेला आहे, आपण इथं यावं आणि आपलं जे काय म्हणणं आहे ते आमच्या सर्वसामान्य माणसाच्या समोर तुम्ही काय निर्णय घेणार आहेत ते आजच्या आज किंवा येणाऱ्या चोवीस तासामध्ये आपण इथं स्वतः यावं, सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी यावं किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यानं इथं येऊन त्यांच्या प्रकारच्या काय त्यांच्या <clears throat> ते काय आम्हाला मदत करणार आहेत किंवा याच्यावर काय त्यांची भूमिका आहे ही सर्व स्पष्ट करावी अशा प्रकारची मागणी या निमित्तानं मी करतो.